राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोण असावं? नांदेडकरांची पसंती कुणाला? विचारूया चला तर मग. मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल?
आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार. भाजपच्या सीटा आल्या ना, आता कोणाला जरी म्हणलं तरी दुसरं कोणी होणार नाही. हां, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार, कारण एकशे बत्तीस सीटा आल्या आणि त्यांना करावंच लागणार आहे.
तुम-
देवेंद्र फडणवीस.
काय असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, भाजपचा मेन कार्यकर्ता आहे आणि पहिलं पाच वर्ष त्यानं हे केलेलं आहे, काम केलेलं आहे. अनुभवी मुख्यमंत्री तेच आहे ना. शिंदे साहेब आहेत, पण आता भाजपला जास्त सीट आल्यामुळं देवेंद्र फडणवीसच होणार ना.
अ, एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेनी जरी माघार घेतली असेल तरी आमची इच्छा आहे की एकनाथ शिंदेनी मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, कारण एकनाथ शिंदे चांगलं काम करतात आणि एक गरीब आणि गोरगरिबाचे नेते म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांचे नाव लौकिक झालेलं आहे.
मुख्यमंत्री म्हणून सध्या विचार जर केला तर शिंदे मला आवडेल.
फडणवीस मुख्यमंत्री शिंदे होते ना, त्यामुळे आता ते फडणवीसला द्यायला पाहिजे. कामं केलेले आहेत आणि करतील.
नाही, आता भाजप श्रेष्ठ निर्णय घेईल. मुख्यमंत्री तर फडणवीस होत नाही आणि शिंदे होत नाही.
अ, फडणवीस साहेब मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत, कारण अ, भाजपच्या सगळ्यात जास्त सीट आलेल्या आहेत काय, आणि त्यांनी अ, याच्यासाठी महायुतीसाठी खूप प्रयत्न केलेले आहेत काय, अ, भरपूर मेहनत घेतल्यामुळं महायुतीचे भरपूर अ, एकशे बत्तीस जवळपास एकशे एकोणपन्नासपैकी एकशे बत्तीस उमेदवार निवडून आलेले आहेत. तर अ, नक्कीच फडणवीस मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत.
देवेंद्र फडणवीस पहिला मुख्यमंत्री.
एकनाथ शिंदे साहेबच व्हायला पाहिजे. मा महिलांसाठी त्याने बहुतेक केलं होतं, करायचं आता आता इथून त्यांनी करावं. आता आमचं पुरुषा माणसाचं काही नाही, मात्र ते महिलांसाठी आधी केलेले आहे ते ना, ते करावं.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गर्जे आपले नाव. Namaste Nanded.